यानंतर संभाजी आप्पा बोर्डे या ठिकाणी श्रद्धांजली वाहतील. त्यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रद्धांजली वाहतील.
बहुजनांचा उद्धार करणारे महाराष्ट्र आणि भारत देशामधील सर्व संत महापुरुषांना प्रथम अभिवादन. भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी आणि दौंड तालुका अध्यक्ष, आपणा सर्वांचे हवे हवे असणारे कालकथित संजय गुलाबराव गायकवाड यांचा आज पुण्यानुमोदन, जलदान विधी आणि त्यांच्या आठवणी व्यक्त करण्यासाठी आणि त्यांना आदरांजली आणि श्रद्धांजली वाहण्यासाठी जमलेले बौद्ध महासभेचे पुणे जिल्ह्याचे, नगर जिल्ह्यामधील सर्व पदाधिकारी, गायकवाड कुटुंबामधील त्यांचे आदरणीय वडील गुलाबराव, त्यांच्या पत्नी, मुलगी, दोन मुलं, दोन मुली, सर्व भाऊबंद, आप्तेष्ट नातेवाईक, चळवळीमधील सर्व जमलेले कार्यकर्ते, विचारवंत. गुलाबराव, तुम्ही हिरा जन्माला घातला होता आणि तुम्ही जन्माला घातला आणि कुटुंबातल्या सर्व लोकांनी त्याचा सांभाळ केला आणि म्हणून हे झाड एवढं मोठं झालं की अंत्यविधीच्या दिवशी ती गर्दी आणि आजही दोन जिल्ह्यामधून इथं सर्व प्रेमाची माणसं हा प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. जन्म मृत्यू ठरलेला आहे. तुमच्या समोर असं घडणं योग्य नव्हतं नियतीला, परंतु ते घडलं. मग आता त्याला पर्याय नाही, त्याला तोंड द्यावं लागेल आणि जे काही दुःख झालेले असेल ते तुम्हाला गिळून घ्यावं लागेल. आता तुमचं कुटुंब उघडं पडलंय असं आपण त्या दिवशी म्हटलो, उत्पन्नाची बाजू नाही. कुटुंबामध्ये पोकळी निर्माण झाली, तशी आमच्या चळवळीमध्ये एक पोकळी निर्माण झाली. हे सर्व आता कार्यकर्त्यांच्या बोलण्यामधून आलेलं आहे आणि ह्या दोन पोकळ्या भरून काढायच्या आम्हाला.
मग एक पोकळी भरून काढण्यासाठी मी प्रस्ताव मागच्या वेळेस मांडला होता अंत्यविधीला की असे प्रसंग ज्यावेळेस एखाद्या कुटुंबावर येतात आणि त्या कुटुंबातली लहान मुलं समजा अनाथ झालेली आहेत किंवा करता मुलगा गेला आणि आई वडील समजा उघडे पडलेले आहेत, अशा वेळेस समाजाचं नैतिक कर्तव्य आहे की त्या कुटुंबाला आपल्या सदस्याप्रमाणे आपण आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या उचलून धरायचंय आणि त्याच्या पाठीशी उभा राहायचं. आमच्या हिंदू धर्मामध्ये आम्ही नेहमी ऐकतो की तुमच्या घरात असा असा दुःखाचा प्रसंग घडला आणि आम्ही तुमच्या दुःखात सहभागी आहोत. काय करायचं तुझ्या त्या पोकळ आश्वासनाचं? पुन्हा ते कुटुंब माग जगलं का मेलं, काय झालं, उपाशी मरते, कोणी पाहायला तयार नाही. काय करायचं त्या नातेवाईकाचं? म्हणून मी प्रस्ताव मांडला की हे कुटुंब उघडं पडलंय आर्थिकदृष्ट्या. संजयची परिस्थिती काय होती, कोणत्या परिस्थितीमध्ये तो बौद्धाचार्य म्हणून काम करत होता आणि त्याचा रेंज किती होता, कार्यक्षेत्र किती होतं, पुणे जिल्ह्याच्या बाहेर नगर जिल्ह्यामध्ये कार्यक्षेत्र वगैरे वगैरे, सगळ्या आठवणींचा विषय नाही. तरी काय कार्य केलं हे तुम्ही सर्वांनी सांगितलं. मग आता त्या कुटुंबामध्ये आर्थिक परिस्थिती काय आहे, उत्पन्नाचा स्रोत आहे का काय, वडील अजूनही त्यांचं वय किती आहे आणि हा ग्रस्त इथून सायकलवर किंवा छोटी गाडी घेतली आणि त्या चौफुल्यापर्यंत जायचं, ती फळं विकत घ्यायची आणि ती फळं विकायची आणि त्याच्यावर हा कुटुंबाचा उदरनिर्वाह चाललेला. भालेराव सर, तुम्ही जवळून पाहिलेलं हे सगळं, उत्तम भाऊ तुम्ही जवळून पाहिलेलं आहे. दौंड तालुक्यातली दौंड बौद्ध महासभेची जे सगळे कार्यकर्ते आहेत, तर तुम्हालाही सर्वांना आमचे विजयराव मी सांगितलं, ही दोन जोडगोळी आमची या तालुक्यातली दोन जोडगोळी हाक मारली की हजर पोलीस आणि मिलिटरीवाले सर. तेव्हा 5 लाख रुपये समजा या कुटुंबाला आपण सर्वांनी निधी जमा करून द्यावा आणि तो बँकेत टाकावा असा प्रस्ताव मी मांडला होता. कमीत कमी 5 लाख रुपये, की त्या 5 लाखाच्या व्याजावर संजयची पत्नी उद्याचं काय असेल ती परिस्थिती, निदान तिला थोडासा आधार मिळेल. आणि चळवळीमध्ये किंवा बाबासाहेबांनी ज्यावेळेस समजा घोषणा केली, प्रतिज्ञा केली होती की सारा भारत मी बौद्धमय करेन, मग सारा भारत बौद्धमय करण्यासाठी जे चळवळीमध्ये कार्यकर्ते आहेत आणि संजय सारखा कार्यकर्ता असेल आणि सेनापती जर गेला तर पुन्हा दुसरा सेनापती तयार होणार नाही. एक सेनापती गेला तर त्याच्या पाठीशी सगळा समाज मागे उभा राहायला पाहिजे, मग आपली चळवळ कधीच बंद पडणार नाही. आणि म्हणून ही चळवळीची जी काही पोकळी ती भरून काढण्यासाठी सुद्धा आपण त्या कुटुंबाला मदत केली पाहिजे. हे दोन अर्थ याच्यामध्ये आहेत.
तेव्हा असं इथे एक एक दोन दोन रुपये देऊन चालणार नाही, त्याची कमिटी तयार केली पाहिजे. आणि कमिटी तयार करून दौंड तालुक्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये निधी देणारे किती मंडळी आहेत त्याची यादी करा. श्रीगोंदा तालुक्यात किती आहेत ती यादी करा. 5 लाख रुपये सहजासहजी होतील. बौद्ध महासभेमध्ये आपल्यामध्ये पुष्कळ श्रीमंत लोक आहेत, नोकरदार आहेत वगैरे वगैरे, सगळं बिझनेसवाले लोक आहेत. आपण त्याची यादी केली पाहिजे, आव्हान केलं पाहिजे. मोबाईलवर समजा तुमच्याकडे साधन आहेत प्रसिद्ध करायचे, आणि असं जर केलं तर दादा मला असं वाटतं की काही अडचण येणार नाही. हे प्रयोग आम्ही श्रीगोंदा तालुक्यात केलेले आहेत, अवघड काहीच नाही आपल्याला. आणि आपण सगळे सगळे सेनापती आहोत, इथं बसले सगळे सेनापती आहेत ना, एकही किरकोळ दर्जाचा माणूस इथे नाही. म्हणून संतोषजी काय अवघड आहे का? अवघड काहीच नाही आपल्याला. बाबासाहेब एकटे असताना अवघड काही नव्हतं, मग आपण एवढे असताना अवघड कसं काय? तर अवघड काहीच नाही. आणि हे आव्हान आपण सर्वांनी पेलवलं पाहिजे अशी माझी कळकळीची हात जोडून सर्वांना विनंती आहे. तर होते, आम्ही व्यक्तिगत 5-5 हजार रुपये देण्याचा संकल्प केला. मग श्रीगोंदा तालुक्यामधून आपण बौद्ध महासभेच्या वतीने 2,000 देऊन चालणार नाही. कमीत कमी 25,000 50,000 निधी श्रीगोंदा तालुक्यातून आला पाहिजे. मग त्याच्यामध्ये ओबीसी समाजाचे लोक आहेत, इतर समाजाचे लोक आहेत. आपण आव्हान केल्यानंतर कुठं काय अडचणी, आपले दररोज संबंध आहेत लोकांचे, आपण शब्द टाकला पाहिजे, त्याच्यामुळे अडचण काही नाही. श्रीगोंदा तालुक्याच्या वतीने कमीत कमी 25,000 आणि जास्तीत जास्त कितीही पैसे देण्याची जबाबदारी आपली आहे. तुम्ही सर्वजण माझ्याबरोबर राहा, अडचण काही नाही. आपल्याला 2 महिने ती रक्कम जमा करायची असं त्या दिवशी ठरलं की आजच दिली पाहिजे असं काही नाही, किंवा बुद्ध जयंतीपर्यंत. आणि ते बँकेमध्ये खातं उघडायचं, असे हातात पैसे द्यायचे नाही. आणि बँकेत सर तुम्ही त्याचं आपला प्रस्ताव झालेला आहे, बेवाय सर इथे आहे, बँकेत खातं उघडायचं, 2 लोकांच्या नावाने खातं टाकायचंय की जेणेकरून ते पैसे कुणाला काढता आले पाहिजे. जे काय असेल ते तुम्ही ठरवा, कमिटी ठरवा आणि कमिटीने तो निर्णय घ्यायचा की जेणेकरून त्या कुटुंबाला चिरंतन त्याचा लाभ मिळाला पाहिजे, की त्याचा मध्ये कुठेही मिसयूज व्हायला नको. अशा पद्धतीने ते नियोजन आपण सर्व जाणकार कार्यकर्त्यांनी करावं अशी मी पुन्हा सर्वांना विनंती करतो. आणि म्हणून ही पोकळी भरून काढायची असेल तर आणि तरच संजयला खऱ्या अर्थाने आदरांजली आणि श्रद्धांजली आहे. पोकळ आदरांजली श्रद्धांजली नको आहे. संजयची जर परिस्थिती चांगली असती आर्थिक तर हा प्रस्ताव देण्याची गरज नव्हती, परंतु आपणा सर्वांना माहिती की त्याच्या कुटुंबाची परिस्थिती काय आहे.
म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांना आवाहन करतो आणि आपण जर हा जो मांडलेला प्रस्ताव जर सर्वांनी पेलवला तर आपला जो संजय, आपला जो जवळचा, खूप खूप जवळचा संजय आहे, तर त्या संजयला नक्कीच नक्कीच आनंद झाल्याशिवाय राहणार नाही अशी पुन्हा पुन्हा एकदा कळकळीची विनंती करतो. आणि संजयचे वडील, त्यांचे चेहरे आपल्या डोळ्यासमोर आहेत. हा प्रसंग आपल्यावर आलाय असं समजून सर्वांनी तो मनाचा मोठेपणा करून आजच्याच बैठकीमध्ये इथे सगळे जमलेले जे लोक आहेत कुणीही खाली हाताने जाऊ नये. जसं बुद्ध दान, बौद्ध दान, दान करतात ना तुम्ही, धम्मदान करतात ना, तर ते धम्मदान आजच करा, मग भलं उधारीच्या स्वरूपात करा नाही तर रोखीच्या स्वरूपात. उधार म्हणजे 2 महिन्यामध्ये माझा असा आकडा इथे येणार आहे आणि त्याची यादी तयार करा, मोठा कागद करा, परंतु हे सर्वांनी करावं अशी पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांना, चळवळीतल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना या ठिकाणी विनंती करतो. आपण दादा तुमच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी तयार करा. कमिटी केल्याशिवाय हे काय घडणार नाही. मग 4-5 लोकांची कमिटी करावी अशी पुन्हा एकदा सूचना करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
त्या मदतीसाठी जे आवाहन करण्यात आलं होतं त्यानुसार आता जी काही रोख स्वरूपाची मदत आता इथे जमा झाली ती 14,000 रुपये आहे आणि चेक स्वरूपाने एक 11,000 आलेले आहेत. 65,000 रुपये ही घोषणा झालेली आहे आणि ते लवकरच जमा होतील. याच्यामध्ये श्रीकृष्ण मोरे त्यांनी 2,000 रुपये आता लगेच दिलेले आहेत. भालेराव सर 5,000 रुपये देणार आहेत. भीमराव मोरे सर यांनी 5,000 रोख स्वरूपात दिले. हरिभाऊ काळे यांनी 1,000 रुपये स्वरूपात दिले. दिलीप उमाजी आढाव यांनी 2,500 रुपये दिले आहेत. परिवर्तन ग्रुप यांनी 11,000 रुपयाची घोषणा केलेली आहे. रणजित पांडोळे वंचितचे आहेत, त्यांनी 11,000चा 10,000चा चेक दिलेला आहे. श्रीगोंद्यावरून भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने 2,000 रुपये जमा झालेले आहेत. गंगाराम कोकोटे यांनी 1,000 रुपये दिलेले आहेत.
1000 रुपये. त्याचप्रमाणे चव्हाण सर दापोडी यांच्याकडून सुद्धा 1000 रुपये ते लगेच आणून देत आहेत. दादा मोरे देऊळगाव गाडा पोलीस पाटील यांच्याकडून सुद्धा 1000 रुपयाचे रोख या ठिकाणी मदत निधी आलेला आहे. यानंतर या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय जगन्नाथ दादा चव्हाण श्रद्धांजली वाहतील, अध्यक्ष भाषण करतील. त्या
दुःख थोडे दारिद्र्याची व्यथा मोठी. हा कार्यकर्ता जीवन जगताना संघर्षमय जगला. वाट स्वतःची कशी शोधली, पाणी जसं प्रवाह वाट काढतं, कोणी गुरु नाही कोणी आदर्श, बाबासाहेब आणि भगवान बुद्ध यांच्या प्रतिमेच्या वाटेनुसार पाणी जसं स्वतःचा मार्ग आक्रमण करतं आणि स्वतः रस्ता पाहतं, स्वतः आता दीपक स्वतःचा प्रकाश स्वतः झाला आणि लोकांना प्रकाशमय केलं. संजय बद्दल मी जर निश्चित सांगल, आदर्श पुत्र, आदर्श पती, आदर्श भाऊ, आदर्श पिता. संजयच्या बाबत नक्की सांगत, ज्या वेळेला त्यांनी मुक्ती मोर्चाद्वारे बुद्धगयाला कार्यक्रम होता, मला म्हणलं दादा अक्षय, तुम्ही आणि माझी पत्नी बुद्धगयाला जायचं. पत्नीला बुद्धगयाला पाठवणारा म्हणजे किती आदर्श माणूस. वडिलांना पाठवलं, आता सांगितलं, आईलाही पाठवलं, बहिणीला बंधू म्हणून श्रेष्ठ, मुलगा म्हणून वडिलाला श्रेष्ठ, पत्नीला पती म्हणून श्रेष्ठ, मुलांना पिता म्हणून श्रेष्ठ. पण मी या मुलांना निश्चित सांगत, शिक्षणच घेतलं पाहिजे. चळवळ रॉंग आहे. ज्या शिक्षणात जी ताकद आहे, शिक्षण घ्या, मोठेपणा चळवळीसाठी आयुष्य घालवा, पण पायावर उभं राहिल्याशिवाय गाड्या. बाबासाहेबांनी सांगितलं, जोपर्यंत शिक्षण तुम्हाला मिळणार नाही तुम्ही जगातलं काहीच करू शकत नाही. जी ताकद आहे शिक्षणात आहे, बदल घडायची ताकद शिक्षणात आहे. शिक्षणाशिवाय समाजकार्य जे करतात, सर मी सांगत लोक किती चांगले आहेत ते. मी माझा 75वा वाढदिवस लोकांना आव्हान काय केलं, तुम्ही वाढदिवसाला यायचं प्रत्येकाने 1000 रुपये घेऊन दर प्रवेश. मी ज्या लोकांना बोलवलं 75 लोकांनी 75,000 आणून दिले, वाढदिवस साजरा केला. लोकांचं बळ जे असतं ना, हे मी केला अनुभव. अक्षय काय ठरवलं 2 दिवसात तर लोक तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही जे केलेलं कार्य आहे ते लोकांनी उतराय झालं पाहिजे. आणि लोक जर उतराय होत नसल, सामाजिक काम इतकं वाईट आहे, इतकं वाईट आहे. समाजामध्ये दुबळा कार्यकर्ता जर गेला त्याच्याकडे कोणी नीट पाहत. प्रगल्भ कार्यकर्ता असतो तो त्याला काम नाही काय नाही, समाजाचं काम करतो, त्याच्यावर वाईट अवस्था आहे. आणि म्हणून बाबासाहेबांनी परिपूर्ण शिक्षण घेतलं. का घडले ते, त्यांनी पूर्ण शिक्षण घेतलं आणि शिक्षण घेतल्यानंतर प्रतिकार करायची ताकद आहे. जोपर्यंत तुमच्या ताकद येणार नाही, ती ताकद म्हणजे शिक्षण वाढणे आहे. तुझ्याविषयी मला ते बोललेले आहेत, मुलाला दादा मी LLB करतोय, अभिमान वाटला. कार्यकर्ता मुलगा शिकलाच पाहिजे. परिवर्तन त्यात आहे, परिवर्तन ग्रुपमध्ये तो होता. आणि मग त्याला बदलायचं असतं तर तुम्ही बदललं पाहिजे. सामाजिक दुःख आता दिसतंय, जे कुटुंब गेलेत त्यांच्याकडे मागं कोणी पाहिलं नाही, मागं कोणीही पाहिलेलं नाही. ज्या अवस्थात चांगले कलाकार विठाबाई भाऊ नारायणगावकर आयुष्यभर लोकसेवा केली, विकलांग अवस्थेत कुणी पाहिले नाही. अशी उदाहरणं आहेत सगळ्यात. म्हणजे सर एकाने म्हणलंय पैसा देवापेक्षाही कमी नाही, कारण पैशाशिवाय काय हलतच नाही. RSS ब्राह्मणांची संघटना आहे, ग्रॅज्युएट झालेला कार्यकर्ता समाजाला वाहून घेतो. अरे ती चळवळ तो समाजाला डोक्यात देतो. कार्यकर्ता जर घरी गेला तर त्याला काय लागतंय, त्याला कपडे, त्याला खाणं आधाराने आवडीने. म्हणून RSS चळवळ आज देशावर राज्य करते. तुम्ही ज्यावेळेला झोपण ते परिपूर्ण शिकले, ते काय अर्धवट माणूस चळवळीत येत नाही. डबल ग्रॅज्युएट, मुलांचं कुटुंबांचं राहणीमान ते सगळं पाळते RSS ची संस्था. आणि तो कार्यकर्ता रात्रंदिवस, संजू रात्रंदिवस उपाशी उपाशी करायचा.
त्याची अपेक्षा काय, त्याला जे कळलं, पण तुम्हाला हे कळलं पाहिजे, शिक्षण हे सगळ्यात मोठी ताकद आहे. शिक्षण घ्या, मोठेपणा संघर्ष करायला ताकद लागते. पैशाशिवाय जगात कोणी विचारत नाही. पैसे नाहीत ना तुम्ही ह्या जीवनात शून्य. पैसे असतात कारण समाजात काय थोडी श्रीमंत येत का, कृती करा थोडे असतात. तुम्ही सगळ्यांनी जर ठरवलं हे भरायला वेळ लागेल, काही वेळ लागणार. आणि ह्यांचं दुःख त्यांनी किती दिवस दुःख करू द्या, दुःख संपणार नाही. कबीराने म्हणलंय, मृत्युकाचे घट केले नाना परी, नाव ठेवले रांगण मातन घागरी, मृत्युका सरली घट सरली. तुम्ही काय वेळ दुःख करता? संजू गेला, जीवनात सरळ जगला, जीवन म्हणून माणूस म्हणून त्याला जे जबाबदारी त्याला कळत असते तेवढी खूप चांगली झाली. आणि तुम्ही आता घडलं पाहिजे गाड्या, ही श्रद्धांजली तुम्ही ठरवले दोघांनी मुलांनी, तर त्याच्यात बदल होईल, नाही तर पर्याय तुम्ही दुःखाने बदल कधी होणार नाही. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि परत सगळ्याला आव्हान करतो, ज्याच्याजवळ जे आता शक्य आहे ते आणून द्या. आणि मी सुद्धा माझ्या वतीने 2000 रुपये देतो, स्वतः करावं. आणि सर गरज पडली तर आपण मी फिरलो लोकांच्यात तर 50,000 आणून देण्यात मी फाटकाच आहे, पण नक्की 50,000 आणून देऊन जयंतीपर्यंत तयारी करल, एवढं नक्की. मी सर गावात देवळं बांधली, हात न पसरता, पण माझ्या शब्दाला कोण नाकारलं नाही. मी असा सरपंच होतो, 3 लाख रुपये शासनाचे मी परत लावले. मी गावात शब्द टाकल्यावर गावात विजय शेठ साक्षीला आहे, तर तुम्ही ठरवलं तर होईल गाड्या. तुम्ही फक्त ठरवलं पाहिजे की आपल्याला हे करायचंय, आणि हे जर ठरलं तर अशक्य काही नाही.
दौंड तालुक्यामध्ये आपले जे भीमचे सरकारी कार्यालयामध्ये किती कर्मचारी अधिकारी आहेत? दौंड तालुक्यामध्ये प्रत्येक गावात आपले आर्थिकदृष्ट्या सक्षम असणारे कार्यकर्ते किती आहेत? दौंड तालुक्यामध्ये ओबीसी समाजामधील सक्रिय कार्यकर्ते किती आहेत की ज्यांची परिस्थिती आर्थिक चांगली आहे? दौंड तालुक्यामध्ये ओबीसी समाजामधील प्रशासनामध्ये किती चांगले नोकरदार आहेत की ज्यांचा आणि आपला चांगला संबंध आहे? अशांच्या समोर जर प्रस्ताव मांडला तर दादा जसं म्हटले 50,000, तुम्ही जर पुढाकार घेतला तर लाखो रुपये जमा होतील. फक्त अवघड काहीच नाही.
अवघडच नाही, माणसाने ठरवलं अवघड
माझ्या श्रीगोंदा तालुक्यामध्ये आता आमच्या बांधवांनी सांगितलं ते चुकीचं आहे. या बौद्ध महासभेच्या लोकांना मी बरोबर घेऊन श्रीगोंदा तालुक्यातून चालता चालता आता 50,000 रुपये घेऊन येईल.
किती? 50,000 चालतं चालतं, फक्त हे दोन चार जण माझ्या बरोबर फिरले पाहिजे.
5 लाख आपण मिळवले पाहिजे.
अवघड काय त्याच्यामध्ये? आता मी लगेच जाहीर आकडा करतो. माझा 5,000चा आकडा जाहीर केलेला आहे. बापू मानेंचा 5,000 रुपये आकडा, ते गंगाराम कोकाट यांचा 5,000 रुपये आकडा आहे. डॉक्टर रफिक सय्यद साहेब पारनेर यांचा 5,000 रुपयाचा आकडा आहे. आमचा तो प्रदीप खामगळ आता बरोबर आले नाही, त्यांचा 5,000 रुपयाचा आकडा आहे. ते डॉक्टर घोडके डॉक्टर आमचे आहेत तिथे चळवळीमधले, तर त्यांचा मी त्यांच्या गैरहजेरीमध्ये 5,000चा आकडा देतो. आणि नाही त्यांनी दिले ते माझे कुठूनही आणून भरील, बरोबर आहे का नाही? हा, किती झाले? प्रदीप खामगळ.
नाही, जाऊ दे आता, काय झालं, शेवट आहे.
ते घोगरगावच्या सरपंच बाई आहेत, त्यांचे मिस्टर कृषी खात्यामध्ये अधिकारी आहेत. त्यांचे सासरे बामसेफमध्ये काम करत होते, तुकाराम भोसले. त्यांचे सासरे प्राचार्य आहेत. त्यांच्या वतीने 5,000 रुपये आहेत भोसले कुटुंब घोगरगाव. काय नाही अडचण, इथून जाहीर करतो, अवघड काहीच नाही. चला टाळ्या वाजा. 5 लाख रुपयाचा आव्हान. बरं, 5, सॉरी, तर 5 लाख सरांनी अगदी सांगितलं, सरांचं अभिनंदन करतो या ठिकाणी. ओके,
जयंतीला 5 लाख इथं जमा झाले पाहिजे.
ऐका ना.
बर.
बर का,
वा वा वा, काहीच अडचण नाही.
सातत्याने सांगू नका, ते त्याच्यापेक्षा जास्त देऊ.
फक्त फक्त काय करा, एक कमिटी तयार करा, कमिटी कमिटी तयार करा, कमिटी तयार करा, कमिटी तयार करा एक, आणि बँकेचं नाव ठेवा, काय नाही अडचण.
उंची गाठली पाहिजे. पुढं किती जा, पुढं किती जा.
ठीक आहे, सर्वांनी संजयजी गायकवाड यांना अखेरची श्रद्धांजली वाहण्यासाठी 2 मिनिटं उभं राहायचं आहे. हात जोडा. नत्ती मे शरणं अयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्च वजेन होतु मे जय मंगलं. नत्ती मे शरणं अयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्च वजेन होतु मे जय मंगलं. नत्ती मे शरणं अयं संघो मे शरणं वरं एतेन सच्च वजेन होतु मे जय मंगलं. साधु साधु साधु. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. जय भीम.